छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन म्हणजे शिवस्वराज्य दिन ठाणे जिल्हा परिषद येथे आज अत्यंत उत्साही आणि प्रेरणादायी वातावरणात साजरा करण्यात आलाय. ६ जून १६७४ या दिवशी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. स्वराज्य, सार्वभौमत्व आणि स्वाभिमानाचं प्रतीक ठरलेल्या या ऐतिहासिक घटनेचा स्मृतिदिन म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर शासन निर्देशानुसार शिवस्वराज्य दिन साजरा करण्यात येत आहे. जिल्हा परिषद ठाणेच्या आवारात आयोजित या कार्यक्रमाची सुरुवात प्रकल्प संचालक छायादेवी शिसोदे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि राजमाता व महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. यानंतर मानाची स्वराज्यगुढी उभारून वंदन करण्यात आलंय. उपस्थितांनी राष्ट्रगीत व राज्यगीत गायन करत छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणांनी परिसरामध्ये उत्साही वातावरण निर्माण केलं होतं. यावेळेस मार्गदर्शन करताना प्रकल्प संचालक छायादेवी शिसोदे म्हणाल्या, छत्रपती शिवाजी महाराजांकडून मिळणारी प्रेरणा ही आपल्या प्रामाणिक आणि चिकाटीच्या कार्यपद्धतीची मूळ प्रेरणा आहे. प्रत्येक अडचणीवरती मात करत कार्य करत राहणं हेच खरं शिवस्वराज्य साध्य करण्याचं माध्यम आहे. त्यांनी उपस्थित सर्वांना शिवराज्याभिषेक दिनाच्या शुभेच्छा देखील या ठिकाणी दिल्या आहे.